नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जे काही शिक्षक भरतीची प्रोसेस होती, आंतरजिल्हा बदलीची प्रोसेस ही पूर्ण झालेली आहे आणि आनंदाची बातमी अशी की सगळ्यांना रात्री मेल आलेले आहे. म्हणजे जे मुमेंटची आपण वाट बघत होतो की ईमेल कधी येतील आंतरजिल्हा बदलीचे, बदली झालेल्या शिक्षकांना पण एवढी उत्सुकता नव्हती तेवढी उत्सुकता आपल्याला आहे, कारण त्या बदली प्रक्रियेनंतर आपल्या जाहिराती आपल्याला लॉग इनला दिसणार आहे, त्यामुळे आपल्याला ती उत्सुकता सगळ्यांनाच होती. तर काल रात्री 12 नंतर सगळ्यांना मेल आलेले आहेत. ही एक आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. तर आणि आपल्या जाहिराती या 5 तारखेनंतर आपल्याला नक्कीच कळते. त्यासाठी पण शासन स्तरावर पाठपुरावा करावा लागेल, कारण आता आंतरजिल्हा बदलीच्या याद्या आपल्याला दुपारपर्यंत बघायला मिळतील. तर याद्या बघणं खूप गरजेचं आहे. त्या याद्यांवरूनच आपल्याला समजेल की नेमक्या कुठल्या जिल्ह्यात जास्त जागा या बदलून आलेल्या आहेत शिक्षक आणि कुठल्या जिल्ह्यात बदल्या झालेल्या नाहीत. म्हणजे ते रोस्टर 1 ते 8चं होतं की 1 ते 5चं होतं ते नक्कीच आपल्याला समजणार आहे. तर याद्या दुपारपर्यंत नक्कीच बघायला मिळतील. मेल रात्री आलेले आहेत सगळ्यांना. सगळेच 26 तारखेपासून बदली प्रक्रियेसाठी बदली प्रक्रिया होणार आहे. बदली झाली का यावरून सगळ्या यूट्यूब चॅनलवाल्यांना ट्रोल केलं जात होतं की खोटी माहिती सांगतात, पण ही ऑथेंटिक माहिती आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.